किती सुंदर वाटतं. निसर्गाची सुंदरता पाहून डोळ्यांना एक वेगळाच आनंद भेटतो. प्रकृती हे सर्वांचे देव आणि उसवेस वाढतच जातात. सह्याद्री नुसताच ताठ मानाने उभा नसतो, तर इथे येणाऱ्या प्रत्येकाला प्रेरणा देत असते. व आज आपण आलेलो आहे पालघरमधल्या एका अशाच गडावर भटकायला. रात्री ज्या शाळेत आपण राहिलेलो गावातल्या, तिथून आता निघालेलो आहे आता आपण. व आता समोर तांदुळवाडी किल्ला हा आपल्या नजरेस पडत आहे. रात्री अंधार असल्यामुळे आपल्याला दिसला नाही. व येथे तांदुळवाडी किल्ले असा बोर्ड लिहिलेला आहे. व येथे आल्यानंतर पुढे अजून एक किल्ले तांदुळवाडी असा बोर्ड आहे. गावातनं थोडंच पुढं आल्यानंतर हा असा बोर्ड आहे. व येथून आता आपल्याला वर जायचे आहे. गडावर चढताना खडाचढ असल्यामुळे पठारापर्यंत दमछाक होती व येथून झाडी असल्यामुळे उन्हाचा त्रास नाही होत. व आता आपण या झाडीतनं चालत आहे. गड फार खूप मोठा आहे व लांबून ह्याची उंची खूपच जास्त वाटते, पण उंचीला जास्त नसून घेऱ्याला गड खूपच जास्त आहे. समोर पाहू शकतो, पठारावर आल्यानंतर येथून आपण गड पाहू शकतो. व आता आपण गडाची जी मेन खडी चाल आहे ती आपण चढणार आहे. तर चला चढूया. पठारावरून गडाच्या दिशेने जायला दोन वाटा आहेत व त्या वाटांमध्ये जी घळेकड हाजरीमाळेवरून जाणारी वाट आहे, आपल्याला त्या वाटेवरून जायचे आहे. व त्या वाटेवरून सोप्पा यामुळून का की पूर्ण आपल्याला घळतनं जायचे आहे म्हणून सरळच आहे रस्ता. व जर आपण त्या बाजूनं गेलो तर पूर्ण खडी चढाई कंटिन्यू व अवघडसुद्धा आहे व रस्ता मिळण्याची शक्यता नाही त्या बाजूला. व या बाजूला पूर्ण बाण वगैरे दिलेले आहे, त्यामुळे यायचे असेल तर जास्त तयारी करायची गरज नाही. प्रत्येक जागेवर असे बाण लिहिलेले आहेत. हा किल्ला समुद्रसपाटीपासून उंची याची 1524 फूट आहे व पायथ्याच्या गावापासून किल्ल्याच्या टॉपपर्यंत जायला 2 तास लागतात.
ट्रेकनंतर आपण महादरवाजापाशी.
गडावर 2 तास चढून आल्यानंतर आता आपण महादरवाजापाशी पोचलेलो आहे. व आता आपण महादरवाजा, काही पाण्याची टाकी व त्या बाजूला एक बालेकिल्ला आहे, तेही पाहूया. तर चला आता आपण जाऊया पाहण्यासाठी गड.
महादरवाजापाशी आल्यानंतर येथे आपण पाहू शकतो, बाजूला येथे एक बुरुज आहे व येथे सुद्धा एक बुरुज आहे. आम्ही किल्ल्याच्या दक्षिणेकडील तीव्र चढ मार्ग नसून त्याच्या घळीतनं गेलेलो होतो. या बाजूने आल्यानंतर येथे एक टाकं खोदण्याचा प्रयत्न केलेला आहे व त्याच्या या बाजूला ही अशी रचना केलेली आहे. ही रचना यासाठी केलेली आहे का की जेव्हा पाऊस होतो तेव्हा जे पाणी येते त्या पाण्यामधला गाळ त्या खड्ड्यामध्येच असं थांबून असतो व शुद्ध पाणी या टाक्यात येऊन थांबते, त्यामुळून त्याचा वापर तसा असतो. समोर आपल्याला दोन पाण्याचे टाके दिसून येतात, तेही आपण जाताना पाहूया. आता आपण प्रथम बालेकिल्ल्याकडे जाणार आहे व आता आपण या पठारावरून चालत जाणार आहे, तर चला जाऊया.
या झाडाखाली आपण खूप छान अशी एक तास आपण विश्रांती घेतली. जर तुम्ही गडावर आले व विश्रांती घ्यायची असेल तर या झाडाखाली नंतर नक्कीच या.
व आता आपण हे सर्व पाहून गड उतरण्यास सुरुवात करत आहोत.
महाराष्ट्रात खूपच चांगले चांगले गड आहेत, जसे की पालघरच धरा, आशेरी, कोहोज, तांदुळवाडीसारखे उंच उंच गड आहेत. पण या दौऱ्यात ये दुसरा गड आहे जेथे आपल्याला खूपच मजा आली व असेच गड पाहिजेत तर आपला चॅनल नक्कीच बघा. तर बाय बाय. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्कीच कळवा की हा व्हिडिओ कसा वाटला. तर तोपर्यंत जय शिवराय, जय हिंद.